सर्वांना शुभ सकाळ. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज मोरगावचं मैदान. आज अ, महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी खूप ठिकाणी मैदान आहे. पाच ठिकाणी मैदान आहेत महाराष्ट्रामध्ये. मोरगावमध्ये आहे, पेडगावमध्ये आहे, ओगलेवाडीच्या इथं हजारमाचीमध्ये आहे आणि पंढरपूरच्या इथं आहे. आज बरीच मैदान आहे ती आणि आज आपला दशम हिंद केसरी बकासूर पाळणार आहे आणि तो पाळणार आहे मोरगावच्या मैदानामध्ये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त हे मैदान आहे आणि या मैदानामध्ये आज आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी, बैलगाडा क्षेत्रातील सेलिब्रिटी, ज्याला देव म्हणून ओळखलं जातं, तो या मैदानामध्ये पाळणार आहे. आणि त्याचा पायरा तर मित्रांनो, या मैदानात त्याचा पायरा कळेलच आपल्याला लवकर, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूच. आणि आता सलग दोन मैदाने आपल्या बकासूरचा पराभव झाला. सलग दोन मैदानामध्ये बकासूर फाटी सोडून बाहेर गेला. माळशिरसचीच मैदान होती, एक ओपनचं मैदान, त्याच्या आदल्या दिवशीच बकासूरने एक नंबर केला, परंतु दुसऱ्या दिवशी जी गाडी पळाली बकासूर आणि घोटचा सर्जा, ही गाडीला स्पीड भरपूर लागलेली आहे, गाडी पुढं पण होती, परंतु गाडीने फाटी सोडली, त्यामुळे आपली बकासूरची गाडी फॉल झाली आणि बकासूरला त्या दिवशी गुलाल भेटला नाही. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा आदतचं मैदान होतं, बकासूर आणि दैवत शेठ गोवेकर यांचा रोमन ही गाडी पळाली आणि त्या मैदानामध्ये सुद्धा बकासूरच्या गाडीला चांगलं स्पीड होतं, अतिशय चांगलं स्पीड लागलेलं गाडी पुढं होती. तेव्हा बबलू चाचा बसलेल्या गाडीवरती आणि तेव्हा ही आपल्या बकासूरची गाडी फाटीमध्ये गेली आणि गाडी फॉल झाली. तर आता मित्रांनो, या दोन्ही मैदानाच्या पराभवाची चर्चा भरपूर झाली. आज विजयाची चर्चा होईल. आज आपला बकासूर मोरगावच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसेल आणि त्याच्यासोबत अजून कोण कोण मोठे मोठे नंदी असतील. मथुर मित्रांनो, बऱ्याच जणांनी विचारलं की मथुर या मैदानामध्ये पळणार आहे का, तर मथुर आज होणाऱ्या मैदानामध्ये नाही पळणार वीस तारखेच्या, परंतु जे तेवीस तारखेला मैदान होणार आहे याच फाटीवरती मोरगावलाच, तेव्हाही ओपनचं मैदान आहे आणि तेव्हाही नामांकित बैल येणार आहेत. आणि त्या मैदानामध्ये आपल्याला बिंजोडचा बादशाह, पब्लिकचा भिताड, राहुलभाई पाटील यांचा पब्लिकचा भिताड म्हणून ओळखला जाणारा मथुर मथुर आपल्याला त्या मैदानामध्ये नक्की पळताना दिसणार आहे. आणि ज्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूर ही जोडी असती तिथं तुम्ही पब्लिक माहीतच आहे तुम्हाला पब्लिक कसं असतंय. तर हे मित्रांनो मथुरचं पब्लिक आहे आणि मथुरची वाट बघतात, मथुर आता कोणत्या मैदानामध्ये पळतोय. तर राहुलभाईंनी आधी सांगितलं की मथुरचा पायरा लाडूसोबत असणार आहे. लाडू आणि मथुरची गाडी या मोरगावच्या मैदानामध्ये पळणार आहे, परंतु ती गाडी पळणार आहे तेवीस तारखेला. आणि आज आपला बकासूर पळणार आहे. बकासूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
आणि बकासूरचा पायरा अजून तर काय माहिती नाही आपल्याला, परंतु आपल्याला कळालं की आपण लगेच व्हिडिओ टाकू आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला लगेच बकासूरचा पायरा कळेल. जर तुम्हाला बकासूरचा पायरा माहिती असेल तर मित्रांनो आत्ताच कमेंट करून आपल्या व्हिडिओमध्ये सांगा की बकासूर या मोरगावच्या मैदानामध्ये कोणासोबत पळणार आहे, वीस तारखेच्या मैदानामध्ये कोणासोबत पळणार आहे. कारण लोकांचं कन्फ्युजन होतं, तेवीसलाही मैदान आहे आणि वीसलाही आहे, त्यामुळं कन्फर्म पायरा कमेंट करून सांगा की कोण असू शकतो. आणि बकासूर शंभर टक्के नवीन नंदीसोबत पळेल या मैदानामध्ये. अतिशय मोठं मैदान आहे, चांगले चांगले नामांकित बैल या मैदानामध्ये आलेले आहेत. आणि आपण थोड्या वेळाने कोण कोण या मैदानामध्ये आले त्याबद्दलचा व्हिडिओ टाकणार आहे. मित्रांनो, ही होती आजच्या मैदानाची अपडेट. आणि पुढच्या अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करत जावा.